नाही. या देवाच्या खूण आहे लक्षात. देव घराला भक्ती सन्माने पूजिला, देव घराला आला. भगवान परमात्मा गोकुळामध्ये आले. गोकुळामध्ये का आले त्याचं कारण सांगतो. देवाने चोरी का केली त्याचं एक कारण सांगतो. आणि देवाला भांडायला जाणाऱ्या नंदबाबाच्या राजवाड्यामध्ये बाया त्या कोण होत्या एका वाक्यात, म्हणजे तिन्हीचं रूपांतर एका वाक्यात सांगतो. वेदाने आणि शास्त्राने वर्णन केलेलं आहे. गोकुळामध्ये असणाऱ्या गवळणी या स्त्रिया नव्हत्या. गोकुळामध्ये दिसणाऱ्या गवळणी त्या महिलांसारख्या दिसत असतील पण त्या महिला नव्हत्या. गोकुळामधल्या गवळणी त्या पुरुष नव्हत्या, म्हणजे मानव नव्हत्या. गोकुळामधल्या गवळणी दिसायला तुम्हाला मानवासारख्या दिसत असतील, दिसायला तुमच्या आमच्या घरातल्या माय माऊलीसारख्या दिसत असतील, असायला सुद्धा त्या तशा असतील, पण त्या जाण वेद गर्भेच्या श्रुती त्या वेदाच्या रुची होत्या. नीट आहे का? हा, त्या नविदा भक्तीचे सूत्र होते ते, भक्तीची एक एक धारा होती ती, पण त्या गवळणी नव्हत्या. जर वेदाच्या रुची गोकुळामध्ये गोपीच्या रूपाने आल्या असतील, बरोबर आहे ना, तर भगवान परमात्मा गवळणीकडे म्हणून जात नव्हता, बरं का, आपल्या भक्ताला आलिंगन देण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी, भेटण्यासाठी अनेक गवळणी. हे बघा, देव जन्माला आले लहान असताना थोडेसे रडत होते. का रडले? त्यांना माहिती आहे आता मला संसार करायचा आहे, रडल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून तर संसारातली माणसं रडतात. एक जण मला प्रश्न केला माझ्या गळाला, मला बघा की राव, मला तुम्ही बारा गाव फिरता, मला चाळीस वर्ष वय झालंय, मला माझ्या बरोबरीच्याला दोन दोन लेकरं तीन तीन झाले, मला सगळं होऊन गेलंय, मला माझी चिठ्ठी कशी लपून बसली असेल देवाच्या हातात कशी येत नसेल मला. आणि कुणाच्याही गाव सगळं भावकीचं आहे, गाव सगळं सोयऱ्याचं आहे, कुणा सुद्धा म्हणजे दया येणार झाले म्हणा, जगाव की मराव ते बी कळणार झालंय मला. मग हुंडा कोणी देण्यात येईना मला, मी दहा पाच लाख रुपये द्यायला तयार आहो तरी कोणी द्या.
अरे बाबा मी कुठं लय अवघड काम आहे. आम्हाला तर कसले फोन येतात महाराज, इमानदार नाही. हे पंचर महाराज कुठे यांना विचार, यांना खोटं वाटलं तर आता हे चार आठ दिवस झालं सोबत तुम्हाला वाटतं ना इथून गेलं आहा झोपू देत नाही ते, तुमचे तरी बरे आहे तुम्हाला सांग. इमानदार लय वंगळे फोन येतात आम्हाला. कोणी काही विचारतो. परवा एक जण मला फोन केला, वस्तुस्थिती नारदाच्या गादीवरून खोटं बोलत नाही, नायगाव तालुक्यातला माणूस आहे. तुमच्या आळंदीत संस्थेत मुली मिळतात म्हणा, आपल्याला एखादी बघून द्या की लग्नाला म्हणाला. अरे येडी हळद म्हणलं, आळंदीत मुली मिळत नाहीत, लग्न लावणारे मंगल कार्यालय आहेत म्हणला, तिथं लग्न लावून मिळतात. आणि म्हणला आणि पोरगी म्हणलं तू घेऊन ये, दोन आण नाही तर तीन आण. काय करायचं अवघड. आता काल एकाने फोन केला यांच्या समोर, म्हणलं एखादी आम्हाला मुलगी दत्तक घ्यायची आहे, मला कुठे एखादी असली तर सांगा की मला अनाथ आश्रमामध्ये अनाथ आश्रमामध्ये. मी म्हणलं मला कशाला विचार, मला तिथं जाय कर्वे रोडला सिंधुताई सपकाळचा आश्रम आहे, तिथं जाऊन त्यांची डॉक्युमेंटली तुझे हे तयार कर, प्रोसेस कर की तू काही सांगत तो. असंच एक जण भेटलं, <coughs> मी म्हणलं तुझं आता चाळीस वर्ष वय झालंय, आता तुला पंचेचाळीस वर्ष वय आहे, त्याला लग्न करायचं म्हणल्यावर चाळीस वर्षाची तर नवरी पाहिजे की नाही? हा चाळीस वर्षाची, आणि चाळीस वर्षाची मुलगी तुला मी कुठून शोधून आणू बापू, मजानं काय होईना. नाही म्हणला असं केलं तर जमत नाही. म्हणून कसं चाळीस वर्षाची एक मिळणार गेली तर वीस वर्षाच्या दोन घेऊन या की म्हणाला मला. अवघड आहे ते. त्याच्यामुळे ना माणसं <clears throat> विठाला विठाला त्या मग त्या त्या गवळणी ना भगवान श्रीकृष्ण रडायचे. का रडायचे म्हणजे संसारात सगळे रडणारच आहेत ना, त्याच्यामुळे देवाला रडावं लागलं. आणि मग देव राधेला बघितले की शांत बसायचे. आणि यशोदा मैया खिडकीतून राधेला भगवान बघितले की शांत, कारण ते भक्ती आहे ना. हा एखाद्याच्या जर अंगात आलं आणि पुढचं कोड जर कडक असेल ते जहाल अंगात येत असते त्याच्या, बरं का. आणि करणे बाधा केलेलं पुढचा मंत्रिक जर पॉवरफुल असेल ना, हे केलेला माणूस नुसता जागावर बसत असं म्हणतात बरं का, आपल्याला काय माहित नाही. तसं देवाला भक्त समोर दिसल्यानंतर भक्त समोर दिसल्यानंतर असं होत असतं. अध्यात्म रामायणामध्ये एक प्रसंग आहे, भक्ताचे प्रकार सांगितले, तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या मला. अध्यात्म रामायण त्याच्यामध्ये लंकेचं लंका जाळली सगळं विषय संपला, पुष्पक विमाना बसून प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले, राजा झाले. आणि हनुमंतराय एक दिवशी दर्शनाला गेले. हनुमंतरायाला राम विचाराय, तुम्ही कोण?
कुठून आले? हनुमंतराय म्हणला बरं हो, चांगलं काम आहे म्हणला. तुमचं बारा बारा वाजेपर्यंत झोपू दिलं नाही म्हणला. दाराला भोंगे आणून गाड्या उभं करू करून नेऊन घेऊन जात होत्या म्हणला. तवा महिना झाला नाही तर तुम्ही कोण म्हणाल्या म्हणला. महिना बी झाला नाही तर तुम्ही कोण म्हणाल्या, असलं का म्हणला. जर तुम्ही म्हणतच असाल तर मी सांगतो ऐका, देह संबंधाने जर विचारित असाल तर मी तुमचा दास आहे. आत्मसंबंधाने विचारित असाल तर मी तुमचा भक्त आहे. आणि शरीर संबंधाने विचारित असाल तर मी तुमचा सेवक आहे. आत्मसंबंध, देहसंबंध आणि शरीर संबंध, बरोबर आहे ना? तसं त्या गवळणी ह्या तिन्ही संबंधातल्या होत्या. कोणी सुना कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. भगवान त्या गवळणीला फक्त दर्शन देण्यासाठी जायच्या आणि त्या गवळणी राधेला बघितलं की भगवान रडायचे, थांबायचे. आणि आमची यशोदा मैया म्हणायची, राधे राधे
राधे राधे
रडण्याचं देवाने नाटक केलं आणि त्या रडण्याच्या माध्यमातून सुद्धा मैत्री जमवली. खूप खूप अध्यात्म आहे, मर्यादा आपली वेळेची संपलेली आहे. भगवान श्रीकृष्णाने अनेक गोपाळांना सुद्धा मन आकर्षित करून घेतलं, कारण त्याचं नाव आहे कृष्ण. कर्षती इति कृष्ण, प्रत्येकाचं आकर्षण करून घेतो म्हणून त्याचं नाव कृष्ण आहे.
प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य करतो, म्हणून तो कृष्ण आहे. बरं का? जरी नावाने आणि शरीराने तो बाहेर दिसत असेल तर त्याचा संबंध आपल्या डायरेक्टली आपल्या हृदयाशी आहे, आत्म्याशी आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, आपल्या शरीराशी संबंध आहे. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. वाकड्या पेंद्या सुदाम्या बोबड्या श्रीदामा मधुमंगल या सगळ्यांना एकत्र करायचं देवाने. आणि त्यांना म्हणायचं का रे आपल्या घरी एवढ्या गायी द-, गायी आहेत, म्हशी आहेत, दही आहेत, दूध आहेत, तुम्हाला घरचे खायला देत नाहीत का? ते म्हणले देत नाहीत देवा, सगळं दूध चाललंय म्हणले डेअरीला आणि खरूज पोरांच्या टेरीला. काय म्हटले खाण्यापिण्याला काहीच नाही. आणि तसंच असतं, सगळं दूध डेअरीला जातं आणि पातेलं इसळून चहा तयार होत असतो. हा आपली वस्तुस्थिती तशी आहे. ओरिजिनल माल आडतीला जातो आणि गोंडर कुटू कुटू घरी खायला ठेवतो. नाही कळलं? एक पद्धतच तशी. म्हणले आपल्या लेकराला खायला काय नाही. म्हणले आता ये
हे बस खाली.
बस आता त्याला आता त्याला घरचं माणूस गटायला अर्धा तास जाते काय. हा मिळाले गडे आजी. <laughs> नातू होय की? हा होय होय, बर बर, बसले नाही जवळ बसले म्हणून म्हणाला. व्याजावरच प्रेम चालू आहे सध्या. आता मुद्दलाकडे कोणी बघत नाही, व्याजाला माणूस सोडित नाही. तुम्हाला सांगतो, मुद्दल लाख बुडाले हरकत नाही, पण व्याजा त्या हजार ठेवीत नाही माणूस. तसं हे म्हाताऱ्या माणसाचं व्याज आहे, त्या व्याजावर प्रेम आहे. ह्या व्याजावर प्रेम नाही करावं तर चान भाकर कोण देणार आहे? हा विठाला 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 विठाला. देवाने मला एका वाक्यात पूर्ण काल्याचा भाग सांगितला. भगवान गवळणीच्या घरी का गेले तर त्या वेदाच्या रुची आहेत त्या गवळणी नाही देवासाठी, त्या त्या देवासाठी तो शरीराचा अर्धनारी नटेश्वर देवाच्या एका कुटुंबाचा, देवाच्या सांप्रदायिक तत्वाचा एक भाग आहे म्हणून जायच्या. पण गवळणीलाही ते कळत होतं, पण बाकी पाहणाऱ्या आज्ञानी जीवाला आज्ञानी मात्र फक्त कृष्णन राधान गवळण हा भेद करायचे. ज्ञानी भक्त त्यांच्याकडे पाहत असताना देव भक्त नाही दुजा असा विचार, हा असा विचार करायचे बरं का, असा विचार करायचे. पण त्यातले काही गवळणी यशोदेकडे यायच्या ना, यशोदे म्हटले हे बघ आता कसं आहे, मोठ्याच्या घरच्या लेकराला बोलून जमत नाही. मोठ्याच्या लेकराने आपल्या गाडीची काच जरी फोडली, समजा गाडीची काच जरी फोडली तर कोणी काय म्हणत नाही मोठ्याच्या लेकराला. गरिबाचं लेकरू बिस्किट खाताना मोठ्याच्या दारात नुसतं कागद जरी चॉकलेटचं टाकलं तरी त्याच्या बापाला त्याचं उत्तर द्यायला जावं लागते. म्हणून तर पूर्वीपासून एक म्हण आहे, मोठ्या दारा गाडा.
गरिबाची झोपडी म्हणा.
आता मोठ्याचा आला गाडा म्हणायचं नाही, मोठ्याचा चालू झाला राडा म्हणावा लागेल आता, नाही का? म्हणून म्हणजे तसाही विषय नाही. पण एवढं तुमचं मोठ्याचं राज्यशाही थाटाचं घर, आमच्या गरिबानं तुझ्या घरी येऊन तुझ्या लेकराबरोबर बद्दल जर आम्ही तक्रारी केल्या यशोदे, तुला हे खरं वाटेल का म्हटले. आणि कृष्ण ऐकायला त्याच्यामध्ये तिच्यासोबत एक दुसरी होती, कोपराला हात लावली तिला, सर मागं म्हणली भांडायचा क्लास केली नाही वाटायला तू म्हणाली तिला. भांडायचा भांडायचा क्लास केली नाही का काय सरक माही म्हणले, अगं तुमच्यात हिंमत नाही म्हणून तो खोड्या करतो म्हणली, त्याची काय ताकद आहे म्हणली, या माझ्या घरी म्हणली येऊन ह्याची काय ताकद आहे म्हणली, तुम्हाला जमना झालं म्हणली, वल्ली फोक काढायची म्हणली, नारळाचं दाव घ्यावं म्हणली, पाण्यात भिजवा म्हणली, हातपाय बांधाव, वल्ल्या फोकाने झडकाव, ह्यानं दुसऱ्या बाजूला गल्लीकडे सुद्धा बघायला नाही पाहिजे म्हणे. हिनं म्हणाली त्या गवळणीला मागं करून. कृष्ण वागण्याला म्हणा पेंद्या होता जवळ बोबड्या होता, बोबड्याला कृष्ण म्हणाला कोण व्हाय रे हे बोबड्या, तो कडून म्हणाला बचत गटा त्या तक्ते झाली पलवा तिनं, बचत गटाच्या अर्धक्ते झाली म्हणला कुठना तिच्या नादी नको लय डेंजर आहे म्हणला, दुसऱ्याचा चष्मा काढते आणि स्वतःच्या डोळ्याला लावून घेते म्हणला ते. आणि आणि म्हणला थांबा आज हिच्याच घरी जायचं म्हणला, दुसरीकडे जायचंच नाही, मोर्चा आपला हिच्याच घरी. आणि बरोबर रात्री तिच्याच घरी गेले भगवान परमात्मा, तिच्याच घरी गेले, दही दूध लोणी खाल्लं, दही दूध लोणी खाल्लं. तिनं बांधण्यासाठी ते नारळाचा नवीन काते आणून ठेवली होती, दोऱ्याच्या गुंड्या बादली ठेवली, म्हणजे ह्याला आला की बांधायचा. देव पण बादलीच्या बाहेर ठेवलं होतं, देवाने अगोदर गेल्यावर भिजू घातलं, ते पाण्यात भिजू घातलं, दही दूध खाल्लं, खाऊन ते दुधानं जे आहे ते उलट केलं. का केलं? हे देहरूपी दुधानं आहे, तो दह्या दुधाचं दुधानं नाही. पाहते गवळणे तवती पालती दुधाने. आमच्या माय माऊल्याचं चार दिवस गावाला जायचं झालं तर पाण्याचे भांडे पालते ठेवतात, बरोबर ना? का ठेवतात? त्याच्यात केर कचरा किडा मुंगी पडू नये म्हणून, बरोबर? देवाने काय केलं, विकाराच्या दुधाण्यातला माल फेकून दिला आणि ते दुधानं पालतं केलं. आता परत विकार येऊन त्याच्यात बसू नये. <laughs> आणि जाता जाता लोणी काय केलं, तिच्या सुनाच्या तोंडाला लावलं. कुणाला? त्या म्हातारीच्या सुनाच्या तोंडाला. आणि दोघीच्या पायाला खुरखुऱ्या खाजून उठवलं तिने. म्हातारी उठल्यावर म्हातारी इकडं बसलेली, सून तिकडे बसली. काय वाजलं, चावलं पायाला, काय खाजलं पायाला. म्हातारी इकडून बघाली, सून तिकडून बघाली, म्हातारी सुनाकडे बघाली, लोणी लावली नाही तोंडाला. <laughs> म्हणली हा उगच विनाकारण म्हणली त्या नंदाच्या पोराला पंधरा दिवस झालं गल्लीचं भांडण घ्यावं लावं म्हणली मी, पंधरा दिवस झालं लोणी तू खावालीस. आ अगं झोपेतून तर उठाव, ब्रश तरी करावं, तोंड तरी धुवावं, झोपेतून उठण्याच्या काका ब्रश करून खाऊन परत झोपली. ते म्हणली सासूबाई देवा शपथ जे नाही सासूबाई इमानदारी नाही, मी माळकऱ्याच्या घरच्या माझ्या मायबापांना असे संस्कार दिले इमानदारीनं सांगतो मी, तुम्ही जर जेवायला नाही दिलं तर मी दोन दिवस उपाशी राहू शकतो. सासूबाई मी खाल्लं नाही म्हणाले. बघ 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 कसं झोपी चल लोणी खाऊन बघ म्हणाले इकडं बरं का. म्हणजे हे बघ मला पुराव्याची गरज नाही, तुझ्या तोंडाला लोणी दिसायला. बघ तिनं असं तिला वाटलं कोलगेट होय की काय म्हणून कोलगेट बरं का. लोणी तोंडाला दिसाले असल्या अन देव बरं देव तेवढ्यावर थांबले नाही, तेवढ्यावर थांबले नाही. दुसऱ्या दिवशी त्याच घरी गेले, म्हातारीच्या तोंडाला लोणी लावलं सासूच्या, आणि सुनाला उठवलं. सासूबाई मलाच नाव ठेवत गेल्या, माझ्या मायबापाच्या खानदानीचा उद्धार केला, तुम्ही आमच्या पलीकडच्या खानदानीचे दिसाले म्हणाली तिने. ती म्हणली काय झालं, बाकीचं काहीच बोलली नाही, आरसा आणून पुढं केली. बया म्हणले मी तर लोणी कसं झालं की काय झालं की तुला असं काल तुला असंच झालं वाटलं, मग तेच सांगत होते म्हणले. पण असे अनंत चरित्र देवाने केले. आणि सगळ्या घराने सांगाया आल्या गोकुळेच्या स्त्रिया. यशोदामाया म्हणती पावा घोंगडी घेऊन पायी, संगे गोपाळ घेऊन गाई, वृंदावनी आले लवलाई, वेणू वाजविला सुस्वरे बाई ओ बाई ओ पावा घोंगडी घेऊन पाय पाय. देवाला मुरली पावा बासरी दिली, गायी दिल्या आणि कार्तिक शुद्ध अष्टमीला यशोदामयेने वाळवंटामध्ये देवाला पाठवलं. का वाळवंटात पाठवलं? घरात खोडी करतो. हे बघा, खोडी करणारा घरात बी करतो, दारात बी करतो. इथं गावात जे नीट राहत नाही ते नांदेडला नीट राहील असं तुम्हाला वाटतंय? हा, जे आणि जे कुठंच नीट राहत नाही ते आळंदीला पाठवतात, तिथं कसे नीट राहतील म्हणावा? हा, कुठंच नीट राहत नाही ते आमच्याकडे पाठवतात तिकडं. पण काय कृपा आहे बघा, त्या माऊलीच्या तिथं गेलं पण नीट होतो. तिथं रेडा नीट झाला, तिथं दगड नीट झाला, माऊलीच्या इच्छेने चालू लागला बरं का, माऊलीच्या इच्छेने बोलू लागला.
यशोदेला निमित्त नव्हतं, याला इथं नीट राहत नाही म्हणून वाळवंटात पाठवला. तसं नाही, गावात असताना राक्षस बरीच मारली होती. काही राक्षसाला वृंदावनात गोकुळात येण्यासाठी एंट्री नव्हती. कालिया डोहाच्या बाहेर आला की त्याला शाप होता, पण त्याला जागेवर जाऊन मारायचं होतं. हो, तालवनामध्ये आगासुराला जाऊन मारायचं होतं, जाग्यावर जाऊन तिथं मारायचं होतं त्यांना देवाला. म्हणून यशोदा म्हटली, आता ही गावात लेकरं बाळ बाया पोरं घाबरतील, बाहेर जाऊन बाहेरची पिढा बाहेर काढून टाक म्हटले ते, खरं का? म्हणून देवाला पाठवलं. आता ह्यांचं मंडळ सगळं सोबत सोबत होतं, त्याच्यात बोबड्या म्हणला कुठना, हे बघा आपणाला काय जमायचं नाही, लय वर्ष झालं मला तुझ्या मागं फिरायला म्हणला, ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी नाही कधीतरी मोठ्याचा काय खरं जमाव मला जातोस तू त्या गाई आणि ते तुझ तू बघ. ते म्हणले झालं काय तुला ते तरी सांग, काय झालं म्हणताना. हा आतिथ्य एकदा थगले पोल मिळून माल्याच्या माल्यामध्ये गेलो लेबा. बोबड्या म्हणतो, आतिथ्य एकदा थगले पोल मिळून माल्याच्या माल्यामध्ये गेलो लेबा, माल्याच्या माल्यामध्ये कौल्या कौल्या थकल्या होत्या, थकल्या पोलांना दोन दोन दिल्या, मला ताल दी दिली लेबा. हा हा वा वा सुरदासजी, बसून असताना शिक्स मारला राव, अरे हा मग ते सुरदासजी म्हणलो ना मी त्यांना, सुरदास आंधळ्यालाच म्हणतात. हम्म.
आतीत एकदा थकले पोल मिळून येतो त्या घरी गेलो ले बा, येतो दमाईने पुलन पोल्या केल्या होत्या, थकल्या पोलांना दोन दोन दिल्या, मला ताल दे दिली ले बा. हो दैवा कृष्णा, आता गद्या मी येईन तुमच्या संगतीला बा. असा आहे अशी ती बोबड्या गवळणी लय येत आम्हाला, मर चांगल्या गवळणी म्हणता येत नाही तर बोबड्याच्या कुठं नादी लागायचं. बरोबर, तुम्ही बी फोर मारला गड्या. हा, पलवा किलवतले किलवतले गोल झाला. ते तुमच्या अगोदरच हे ऐकून घ्या, तुम्ही जे म्हणलं ना त्याच्या अगोदरच आहे. पलवा किलवतले किलवतले गोल झाला. गाय वेल्यानंतर कोवळ्या दुधाचं शिजवल्या जातं, त्याला काय म्हणतात? खरवस. त्याचं खरं नाव काय? खरवस. हा, पण ते आता ते बोबडच होतं, त्याला बोबड्या लोकांना र म्हणता येत नाही, ल म्हणतात ते. पलवा किलवतले किलवतले गोल झाला, मी गली बले म्हणून थोलता दिला, तुला वातलले याला काही तलत नाही, कुतना थंबालले थंबाला आपल्या गाली, आम्ही आमूच्या घलाची जातो भाई. आम्ही येणार नाही म्हणजे बा तुझ्या संगतीने येणार नाही. ते गायी बघ आणि तू बघ. गायी कोणत्या होत्या? गोनाम इंद्रिय. हा, हे पाच ज्ञान इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, अकरावं मन. ह्या गायी राखाय राखण्यासाठी स्वच्छ यमुनेच्या वाळवंटामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा गेले. ह्या इंद्रियाला वाळवंटामध्ये फिरवून फिरवून वाळवंटामध्ये टाकून घोळून धावपळीनं पळवून परत शांत केलं, झाडाखाली बसवलं. झाली आता वेळ म्हणून ज्ञानेश्वर.